नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण ब्युटी पार्लर योजनेसंदर्भात माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्रात असंख्य महिलांना अजूनसुद्धा या ब्युटी पार्लर योजनेसंदर्भात माहिती नाही आहे. तर आपण आज या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती जी आहे हे बघूया. तरी हा जो व्हिडिओ आहे सर्वांनी शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, मी या व्हिडिओबद्दल अर्ज कसा करायचा, डॉक्युमेंट काय लागतील, सर्व माहिती सांगणार आहे. परंतु व्हिडिओच्या सुरुवातीला माझ्या यूट्यूब चॅनलबद्दल म्हणजेच आपल्या यूट्यूब चॅनलबद्दल मला दोन शब्द सांगायचे आहे. बघा मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती शासकीय योजनांची माहिती सांगितली जाते. केंद्र सरकारवरच्या सर्व योजना, राज्य सरकारच्या सर्व योजना आपल्या यूट्यूब चॅनलवर सांगितल्या जातात. आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या होम पेजवरती तुम्ही एक वेळा चॅनल ओपन करून बघा आपलं यूट्यूब चॅनल, त्याच्या होम पेजवरती तुमच्यासाठी आवश्यक असणाऱ्या असंख्य योजना मी टाकलेल्या आहेत आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संबंधित योजनेची संपूर्ण माहिती डिटेल टाकलेली असते. म्हणून जरी तुम्हाला व्हिडिओ समजला नाही किंवा एखादी गोष्ट समजली नाही तरी प्रत्येक व्हिडिओच्या म्हणजेच संबंधित तुम्ही जो पण व्हिडिओ बघत असाल तर संबंधित व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करून ते माहिती वाचत चला, जेणेकरून तुम्हाला जर व्हिडिओ समजला नाही किंवा काही एखादं डॉक्युमेंट किंवा पात्रता किंवा काही समजलं नाही एखादी गोष्ट तर त्यातून तुम्हाला कळून जाईल. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ब्युटी पार्लर योजनेसंदर्भात. मी माझ्यापर्यंत सर्व डिटेल व महत्त्वाची माहिती सांगेल, परंतु तरीसुद्धा जर तुम्हाला मित्रांनो यामध्ये जर तुम्हाला माहिती समजली नाही तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील माहिती वाचू शकता. मित्रांनो, माझी एक वेबसाईटसुद्धा आहे, कृषी कॉर्नर डॉट कॉम. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे की कृषी कॉर्नर डॉट कॉम या आपल्या वेबसाईटवरती जाऊन सर्वांनी त्या वेबसाईटला जॉईन करावे, कारण कृषी कॉर्नर डॉट कॉम या वेबसाईटवरती शासनाच्या विविध योजना येत राहतात. तर तुम्ही ते वेबसाईट जॉईन करा, कृषी कॉर्नर डॉट कॉम. आणि ती जी वेबसाईट आहे मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली आहे, तुम्ही तिथूनसुद्धा त्या वेबसाईटवर जाऊ शकता किंवा तुम्ही सर्चसुद्धा करू शकता गुगलवर. ओके, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा शासकीय योजनांसाठी, कारण की महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकांना कंपल्सरी आहे चॅनलला सबस्क्राईब करणं. ओके, तरच प्रत्येकाला शासकीय योजनांची माहिती मिळेल. मग तुम्ही मुलगा मुलगी, शेतकरी असो, सर्व्हिसवर असो, कोणीही असो, कुठल्याही कॅटेगरीची असो, शासकीय योजना अतिशय आवश्यक आहे तुमच्यासाठी. ओके, चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तुमचा जास्त वेळ काही घेणार नाही या ठिकाणी. बघा मित्रांनो, पन्नास हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी कशा प्रकारे मिळतात आपण जाणून घेऊया.
तर मित्रांनो, या ठिकाणी एक मिनिट मित्रांनो, मी पाणी पिऊन घेतो. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला वेबसाईटसुद्धा मी दिलेली आहे स्क्रीनवरती. ही बघा, ही वेबसाईट आहे. या वेबसाईटचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. ओके, तर या वेबसाईटचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावर जेव्हा फॉर्म भरायला जासाल किंवा अर्ज करायला जासाल तेव्हा तुमच्या खूप खूप उपयोगी पडेल. आता ही योजना कोण्या कॅटेगरीसाठी आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे मी ही योजना कोण्या कॅटेगरीसाठी आहे. खरं तर सर्व कॅटेगरीसाठी योजना असतात, S C, S T, O B C सर्वांसाठी असतात, परंतु काही काही योजना फक्त विशिष्ट कॅटेगरीसाठी असतात. तर आता ही कोणासाठी आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मध्ये शेवटी सांगेल व्हिडिओच्या, तोपर्यंत तुम्ही जाणून घ्या एक नॉलेज म्हणून, ठीक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला शासनाकडून एक्केचाळीस हजार रुपये एक्केचाळीस हजार रुपये अनुदान मिळणार आहे आणि राहिलेले जे पैसे आहे साडेसात हजार रुपये, ते साडेसात हजार रुपये तुम्हाला स्वतःच्या खिशातून टाकायचे आहे. म्हणजे सात ते साडेसात हजार रुपये स्वतःच्या खिशातून टाकायचे आणि राहिलेले पंचेचाळीस हजार, एक्केचाळीस हजार जे काही पैसे असतील राहिलेले पन्नास हजारपैकी ते सरकार भरेल. अशा प्रकारे तुम्ही स्वतःला ब्युटी पार्लर उभारू शकता. आता डॉक्युमेंट बघूया, नंतर पात्रता बघूया. डॉक्युमेंट बघा, Aadhaar card, PAN card, bank passbook, caste certificate, भारताचे नागरिकत्व, त्याचबरोबर भारताचे नागरिकत्व, कास्ट सर्टिफिकेट, त्याच्यानंतर राशन कार्डचा पुरावा, ration card, B P L card इत्यादी महत्त्वाचे डॉक्युमेंट त्या ठिकाणी लागतील. ओके, आणि पात्रता बघा. आता पात्रता अशी आहे की संबंधित महिला वय अठरा ते पन्नासच्या दरम्यान असावी. तिने याच्या आधी कुठल्याही योजनेचा लाभ, याच्या आधी ब्युटी पार्लर योजनेचा लाभ घेतलेला नसावा आणि ती महाराष्ट्राची नागरिक असावी इत्यादी पात्रता आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची पात्रता ही आहे, संबंधित महिला अनुसूचित जमाती म्हणजेच आदिवासी कॅटेगरीतील असावी. जर तुम्ही आदिवासी कॅटेगरीतील महिला आहे तरच ही योजना तुमच्यासाठी आहे, अन्यथा तुम्हाला ही योजना मिळणार नाही. तर तुम्हाला तुम्हाला या ठिकाणी अनुसूचित जी आदिवासी महिला आहे, आदिवासी महिलांसाठी आदिवासी महिलांसाठी योजना आहे मित्रांनो. मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली माहिती, तुम्ही ते सुद्धा वाचू शकता. आता या ठिकाणी जे आदिवासी बांधव आहेत त्यांनी ही वेबसाईट आहे, ग्राहक सेवा केंद्रावर त्यांना फॉर्म भरून टाका आणि योजनेचा लाभ घ्या. तुमची बहीण असेल, पत्नी असेल, या योजनेचा लाभ घ्यायला लावा. ठीक आहे. आता जे इतर कॅटेगरीतले आहे त्यांनी नाराज व्हायची काही गरज नाही आहे. तुमच्यासाठी सुद्धा असंख्य योजना मी चॅनलवर ऑलरेडी टाकलेली आहे. एक वेळा चॅनल ओपन करा, व्हिडिओ त्यावर लक्ष द्या, नजर टाका, शॉर्ट्सवर सुद्धा नजर टाका व कृषी कॉर्नर डॉट कॉम वेबसाईटला एक वेळा भेट द्या आणि चॅनलला कंपल्सरी सबस्क्राईब करा. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.